नमस्कार मित्रांनो, मी तुमचा एच आर स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी बोलल्याप्रमाणे आपण नवीन सिरीज घेऊन येत आहोत, अ, कोकण आणि मित्र. आणि आपण लोक कुठे चाललो रे?
कोकणात.
चला मित्रांनो, पुढे भेटूया. इथे, अ, आपले हेमंत भाई, अ, ओमकार भाऊ, मन्या, महेश.
गाड्या आपल्या तयार आहेत. फायनली दोन महिन्याच्या प्रयत्न प्रयत्नाने नाही, दोन महिन्याच्या प्लॅनिंगने आज आम्ही सक्सेस झालोय जायला.
हा प्रयत्नानंतर. आणि आपल्या आपल्या हेमंत भाईची गाडी आहे आणि फुल तीन तीन बॅग आहेत प्रत्येक गाडीवर. माया बाय.
खूप आज आम्ही आम्ही तसं
आणि, अ, ही आपल्या ओमकार भाऊची गाडी. ओमकार भाऊची गाडी पण फुल लोडेड आहे. आणि याच्या बाजूला आपली डी,
ए, नारळ घे, नारळ.
तीन तीन बॅगा.
काय ऐकलं शिवी नाही घालायची मला.
आपली गाडी पण लोडेड फुल, पूर्ण पुढे मागे सर्वीकडे लोड. एवढा लोड झालाय की असं वाटतंय की, अ, महिनाभरासाठी चाललोय आपण गावाला.
ए, पुढे चाललोय, लडाखला चाललोय. हा, पुन्हा जरा बघू. उचल.
हे तीन मुली आहेत त्या.
नारळ कोण जायचं?
अरे मनातल्या मनात बोल, काय नाही.
नारळ नारळ.
मी आहे तुझ्या. गाडी चालू कर ना.
मित्रांनो,
ए माया, चप्पल काढ.
ओमकार, हाय कर, हाय.
हाय ब्लॉग. ए गणपती बाप्पा मोरया.
ए खोबरं कोणाला पाहिजे काय? हे कोण खाणार? कोण खाणार खोबरं? आठ वाजता निघायचं होतं आम्हाला आणि आठ आमचे इथेच वाजलेत.
ताई हाय करते मला.
किती वाजले रे?
नमस्ते काय आता वाजले किती वाजले रे? अकरा चोवीस.
अकरा चोवीस झाले, पण आमच्यासाठी आठच वाजलेत, कारण आम्ही अजून पण कुर्ल्यालाच आहोत. आवाज येतोय की नाही माहित नाही, पण आम्ही अजून कुर्ल्याला आहोत आणि आमच्या आठ इथेच वाजलेत, म्हणजे अकरा वाजलेत. आणि आता आपला मन्याबाई शूट करतोय आणि फुल एकदम पट्टांग मजा. दिवसा सर्व शॉट दाखवतो तुम्हाला मी.
हे पूर्ण काढ आर
एक नंबर शॉट आपली गाडी इकडे. आणि हेमंतच्या वायझरचा इश्यू झालाय, तो वायझर आम्ही लोक आता काढतोय.
अरे टाइमपास.
नमस्कार मित्रांनो, आम्ही लोक पोहोचलो आता पनवेलला फायनली. आठ वाजता निघणार होतो, पण आठचे अकरा झाले, साडे अकरा झाले आणि आता काय माहित किती वाजले, बारा वाजून गेले का? बारा वाजून
बारा
बारा वाजून गेले.
गेले.
वाजले पावणे, हा पावणे
बारा पन्नास.
अरे माझी चाय कुठली आहे?
एक झाले.
अरे चाय मी चाय मिक्स झाली आहे.
अरे काय नाही, उष्ट पिया आता.
कुठली चाय माझी मला नाही माहिती, जाऊन दे.
बघ चव घेऊन बघ.
ते ही नाही माझी वाटते. कुठली माझी आहे? ए मन, कुठली चाय आहे माझी? भेटली आहे चाय, भेटली आहे.
असाच पकडून नाही विचारलं कुठली.
आता आम्ही सुद्धा दिवसा भेटतो तुला, दिवसा.
हा घे आता घे.
हा.
सांगितलं त्याला.
रात्री काही शूट नाही करू शकत, दिवसा भेटतो.
कधी येणार?
घे घे जा.
हा, म्हणून जास्त शूट नाही केलाय आम्ही.
चाय प्यायला या.
चला, मी वडापाव खाऊन येतो.
काय ठीक आहे.
वडापाव खायला आलो.
काय बोलतोय हेमंत?
ए थंडी आहे का रे तू? थंडी आहे?
पनवेलची चाय प्यायला या
नाही रे, थंडी नाही.
थंडी लागते
ना?
मला तर थंडी वाजते.
अजिबात नाही. आता पुढे सगळं काय बघू.
बाई? राहुलला थंडी वाजते वाटतं. थंडी आहे, थंडी आहे.
अरे स्पायडरमॅन
ओहो चस. अरे चलो चलो, कट करते कट करते.
गरम गरम.
अरे अपना ओमकार भाऊ फुल हमें पाय भाई बंजी कौर तो देखो, मेरे मेरी गाड़ी तो देखो, फुल एकदम कचकचित है,
नंतर घे, नंतर घे, नंतर घे.
कचकचित कचकचित.
ऐसा लेता
ओमकार भाऊनी चाय नाकाने पियाले.
ह्याने बंद केलं, ह्याने तिकडे फिरवला, त्याने इकडे फिरवलं.
ओमकार भाईनी चाय नाकाने पियालाय. ओमकार चाय, ओमकारने चाय नाकाने पियाले.
हे बघ केवढी आली आहे.
पब्लिक चाय पिऊन तरोताजा झाली आहे एकदम, एनर्जी फुल.
ए पर पर स्टोरीचे पाच रुपये लागतील, पर स्टोरीचे पाच रुपये लागतील.
पर स्टोरीचे पाच रुपये आणि माझा ब्लॉग बघायला फ्री आहे. माझा ब्लॉग बघायचा स्टोरी नका बघा.
ले.
माझ्या तोंडातून चाय पण काढली बाहेर, कॉफी पण काढली, असे फालतू जोक मारतोय.
मग आणि हे बघा आपला बॅच तर बघा भावांनो, मी पण लावलाय, माझा दिसतोय काय?
भाई हृदयाच्या जवळ.
माझ्या केसांकडे लक्ष देऊ नका.
कुठे दिसतोय हा बघा इथे, त्याने काखेत ठेवलं, काखेत ठेवला काय.
आणखी ठेवतोय मी आता, हात वर केला ना.
एक तो डालने दे.
काय बोलतोय? फायनली आम्ही लोक पनवेल वरनं निघालोय. चाय पाणी झाले आमच्या लोकांची. आणि हेमंतच्या गाडीचा काहीतरी शॉर्ट चाललाय. अं,
ये भैया चना खाओगे? चना खाओ चना.
त्यांना हो देखो ना, हा बघा हा बघा ओमकार नाचतोय बघा कसा. ले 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 ले. आणि हेमंतच्या गाडीचा शॉर्ट झाला काहीतरी, आपण सर्व रेडी आहोत आता.
भाई चना खायचा शॉर्ट झालाय, आता वर वरून खावा लागतंय.
हा, आणि मनाचा शॉर्ट झालाय की वाटाणे त्याला वरण खायला लागते.
वाटाण्याचा गोलदाना उभे उडू नको, टाना टाना उभे उडू नको, टाना टाना.
आता निघायच्या तयारीत आहोत. फायनली आम्ही साडेआठ वाजता पनवेल सोडतोय असं तुम्ही समजा, पण साडेआठ नाही वाजले.
हा तो वाटा.
आणि या लोकांचा काय शॉर्ट झालाय? हेमंत भाऊ काय झालं भाई?
भाई थोडा बॅग बांधून घेतली, पडायला नको म्हणून.
बस आपले चिल माणूस एकदम चिल, चिल में ब्रो बच्ची चिल में.
हो नो
हो हो चला भावांनो निघतोय, गाडी काढतो आता, पुढे भेटू. फायनली आम्ही लोक स्ट्रगल करून करून फायनली पालीला पोहोचलो होतो आता आम्ही लोक. आणि आता थोडं ज्या सर्वांना भूक लागली आहे तर त्यामुळे आम्ही लोक विचार आता जेवणासाठी थांबलोय. आणि जेवण बिवण आता करतो, पटापट दाबून घेतो, एकदम जाम भूक लागली आहे. आता वाफ येते, जाम थंडी आहे, कडकडीत थंडी लागते.
भाई हात थंड आहे बघ, मी शेकोटी
अरे आणि आमच्याकडे हीटर आहे, हीटर गरम गरम शेकोटी.
काय लय थंडी आहे बाबा, लय थंडी आहे,
और ओमकार भाई इधर, ओमकार भाई कैसा लग रहा है थंडी?
भाई खूप थंडी आहे, मगाशीच नव्हती जाणवत, आता जाणवते.
हा मचवून टाकली थंडीने.
पूर्ण फाटून हातात आली आहे.
<laughs> पाठून हातात आले बोलते मध्या. कैसा लग रहा है थंडी?
भाई सगळे सगळेजण निघताना मला बोलते तू डबल टिबल घातलाय एवढं कशाला, पण आता बघ भाई चोबल चोबल घालून आलोय,
थंडी कैसा लग रहा है? यार आता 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 फायदा होतोय. <laughs> मला पण थंडी नाही लागत आहे, माझे फक्त हात सुन्न पडतात, बाकी आपण कडकडीत आहे.
फायदा होतोय जाम. हे लोकांची पण हालत बघ, कुडकुडले.
हा हे कुडकुडले, आम्ही नाही कुडकुडले, आम्ही एनर्जेटिक आहोत, एनर्जेटिक. <laughs> हा बघा चादर घेऊन, हा बघ चादर घेऊन. थंडी मी याची थंडी उडवली आताच.
हे अति करतोय.
ए भाई ये चला जेवायला, जेवायला चला, जेवायला
चला चला जेवून घेऊया.
हे भूक लागली, चला ये.
जेवून घेऊया. भूक लागले, जाम भूक लागले, आता जेवतो बिवतो आणि मग सीधा परत खेड पार.
भेंगळतंय.
खूप थंडी आहे, भूक पण लागली ना अशी.
जाम थंडी लागते. आणि ओंकार तिथे ब्लॉग शूट करतोय मी इथे व्लॉग शूट करतोय आणि आपल्या पब्लिकचं असं झालंय, इकडे बघू की तिकडे बघू, त्यामुळे मी कोणाला बघतच नाही माझ्याकडे बघा म्हणून बोलायला.
साला देखो तो देखो किधर
मायाच्या तोंड मनाच्या तोंडात ना आवाजच येत नाही, फक्त तोंडात भरून ठेवला नाही.
खायचं काम करायला लागतं, खायचं
आमचा हा स्पॉट आहे भाई, बघून ठेवा. हा आमचा मेन स्पॉट आहे जिथे आम्ही थांबून जेवतो.
पाळीच्या बाजूला.
आणि सर्व बोलत होते जेवण कमी होईल कमी होईल, आणि एवढा झालाय की आता संपत नाही. <laughs> भाई हे बघ, भाई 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 भाई, देखो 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 देखो, ये देखो, इसको देखो, कैसा लग रहा है तुमको भाऊ.
ए बुर्जी चपाती, बुर्जी चपाती.
<laughs>
बाय करी दे करी.
जाम थंडी लागते जाम.
अरे कढईत बघाय पाहिजे होती.
काय बोलतात, शिवी आली माझ्या तोंडातून.
हे चपाती ह्यात कर.
हर एक व्लॉग मध्ये एक शिवी असतेच.
अच्छा अच्छा
काय बोलू,
तो चमचा कुठे आहे रे?
बाबा चमचा दिलाय मी. तुम्ही पण या जेवायला. मला माहिती आहे तुम्ही लोक झोपले असाल कारण वाजले खूप जास्तच, पण व्लॉग आपला दिवसा आहे, मग दिवसा बघाल तर या खायला.
हमें गर्मी महसूस
वरती जातो अँगल.
ना आपल्याला येणार अँकल झिरो फाय वरती.
नाही, मी नाही दिसत आहे. हॅलो गायस, थंडी लग रही है.
ओमकार भाऊ दिसतोय काय? थंडी लग रही है. हा, या जेवायला, मी जेवतो आता.
चपाती दे ना.
आणि आपला हेमंत भाऊ आणि अं, महेश भाऊ दिसत नाहीत कॅमेऱ्यात. पाठी आहेत पाठी आहेत पाठी आहेत, पुढे येशील तेव्हा दिसशील.
आतमध्ये जातोय.
चल फिर चला मग मित्रांनो, जाऊ कशेडी टनल मध्ये. चावी लावलीच नाही मी, हे चावी लावायची बाकी होती. आणि हा कशेडी टनल आपला चालू आणि आपला फ्युल पण कमी आहे गाडीमध्ये.
आपली कोकण रेल्वे. आणि नाश्ता चालू आहे इकडे.
म्हणजे किती टाइमपास करायला आलो विचार करा.
ही माझी इडली.
तुझी इडली?
एकदा तर आम्ही ना गावी जाऊ.
आणि तो बघा काय करतोय रोडवरच.
हे पप्पूची इडली आहे.
सकाळ सकाळचा नाश्ता करायला या खेडमध्ये पोचलो नाही तरी नाश्ता नाश्ता पहिला झाला
हेमंत आणि आम्ही गेलो रात्री निघून पण
ठंडी बहुत
पाहिजे.
दुसऱ्या दिवशी रात्री.
ठंडी लग रही है, बहुत ठंडी लग रही है, हम कुछ बोल नहीं चाहते.
कोकणात कोकणात पप्पू अण्णा आलाय.
नाही, संकेत अण्णाच्या नावाने इडली.
हा हेमंत, आपण निघालेलो होते
हे हेमंत, सं- संकेत अण्णाच्या नावाने इडली.
बाबूची गाडी घेऊन.
साला ये कौन सा गावना है? गावना
ओंकार, ओंकार, संकेत अण्णा आहेत ना, संकेत अण्णा त्याची इडली.
जाबू त्याला होते. भाई, मजाक मस्ती नहीं चाहिए. संकेत के बारे में मजाक मस्ती नहीं चाहिए.
ये कड़क कड़क गावना,
डोसा, डोसा, कडक डोसा, कडक डोसा.
पूरा ठंडी में कड़क हो गए.
आई गं. हे पण भाई कसं झालंय?
भैया
एक नंबर.
हे अजून गार वाटतंय रे, अजून
हे थंड पाणी कोणी आणलं रे?
मीच आणलेलं, थंडच आहे, थंडच आहे.
गार वाटतंय, अजून गार वाटतंय.
आह.
थांब, गरम करतो.
या मित्रांनो,
ते कुठे?
इडली खाणे आओ इडली.
इडली और डोसा.
संकेत का
लवड़े इधर ही लगा ना सिक्योरिटी.
आमच्या माझ्या मामीने बनवले इडली.
अरे उड़ा देंगे. अरे मैं टेस्ट करता हूँ, रुको.
हम्म.
काय- काय- चटणी कशी सांगा, एक नंबर आहे ना?
एकच जैसे क्या हम लोग को टेस्ट वो अलग लगेगा, इसको अलग लगेगा.
<laughs>
साला चटनी लिया है कि क्या लिया है?
ये देखो ऐसे खाने का होता है.
हा, ऐसा खाते.
ये असली अन्न है.
आ,
मस्त है, मस्त है.
मामीला thank you.
Most welcome.
याला हे लावू ना त्या
हात दुखायला लागला शूट करून, हात काय पूर्ण अंगात दुखतोय, थंडी जाम लागते.
हेल्मेट
त्याला लाव.
हा, आणि आजचा बगाड कॅन्सल झालाय. तर आजचा आपला प्लॅन आहे समुद्र आणि नदी.
मासे पकडण्याचं.
तर आपल्या पहिल्या व्लॉग मध्ये समुद्र, नदी आणि मासे येणार आहेत, बगाड नाही येणार आहे. आणि सेकंड पार्ट मध्ये हा बगाड येणार आहे. फर्स्ट पार्ट मध्ये
आम्हाला पोलिसांनी पकडलं.
आणि बोलले बगाड आम्ही. हा, आणि कॅमेरे कॅमेरे बघितले तर काय बोललंच नाही, जावा.
हा थांबवलेलं. त्यांना विचारलं कुठे आलात, गेलो गावी चाललोय.
हा, कॅमेरे बघून पाठवून पाठवून दिला आम्हाला.
कुठे मार्गात आम्हाला
आई ग, माझा हात दुखायला लागला.
वाटायची पण
संकेत वाट बघतोय तिथे, चला.
अरे कुठे तुम्ही?
तर मित्रांनो, हालत खूप बेकार झाले. झोप काढतोय. हेमंतचा टायर पंक्चर झाला, त्यामुळे आम्ही लोक थांबलोय रोडला. आणि हेमंतचा टायर पंक्चर तर नीट होतो, त्याच्यामुळे सगळे लोक विचार केला पावर नॅप घेऊया. पण जाम झोप येते, जाम दमलोय. आणि जो प्रवास कमी टायमाचा होतो तो जास्त टायमाचा करून घेतलाय, जबरदस्तीने टाइमपास करून घेतलाय. आणि आता हेमंतची वाट बघतोय. हा भाई ओमकार भाऊ, काय बोलतो?
मला झोप आली, तो झोपू शकत नाही.
<laughs>
बस जे घरी गेल्यानंतर पोचल्यानंतर एक दोन तास तर पडणार मस्त.
काय बाबराव, आम्ही आलो हेमंतच्या राज्यात. <laughs>
माझी हीच तुटली
कोण?
आपली लाइटनिंग केबल तुटली. ती मग कनेक्टर असतो ना तो तुटला.
वाव. दुसऱ्या टायमाला आपल्या हेमंत भाईची ट्यूब पंक्चर झाली आहे आणि काय पनवती लागले काय माहित नाही. काल रात्री निघालो आणि अजून आम्ही लोक संकेतच्या इथे पोहोचलो नाही. भाई, काय वाटतं तुला, आज पोहोचू?
पोचू पोचू, हार नाही म्हणायची,
हेमंत, ए माया, तुला काय वाटतंय, पोहोचू आज?
माझं पण पोचणार आहे.
पोहोचणार की पोहोचवणारच?
हार नाही म्हणायची.
हार नाही मानणार.
हार नाही वाटत. तुला काय वाटतंय राहुल?
दोनदा टायर पंक्चर झाला, तिसऱ्यांदा आला तरी चालेल, तरी पण आम्ही जाणार, जाऊनच राहणार.
राहुलने टायरचे ए ट्यूबचे पैसे कसे वसूल करणार?
त्याच्याकडे जाऊन दोन ट्यूबचे पैसे घेणार.
भाई खूप बॅड लक चाललंय. आमच्या हेमंतचं तोंड पडलंय. <laughs> बघू आता लवकर ते चालू चालू. आणि भाई आपण गरमागरम आपल्या गुहागरचे फेमस वडापाव.
श्रेयांकित वडापाव.
अरे मैं उसको बोला अभी मारने वारने तेरे को वीडियो.
अबा काय बोलला बघितला, हा शब्द वापरतोय व्हिडिओ मध्ये.
अरे हेल्मेट हेल्मेट क्यों पहन रहे तू?
ही स्टोरी काढतोय आम्ही, हावऱ्यासारखा वडापाव बघतोय. भावांनो आम्ही अजून संध्याकाळ व्हायला आली पण पोचलो नाही, काल निघालोय अजून पोचू शकलो नाही.
भाई एवढ्यात गोव्याला पोहोचलो असतो आपण.
मला असं वाटतंय की अशा रफ्तारने असो तर आम्ही जर लडाख ट्रिप प्लॅन केली तर एक महिन्याच्या बदली दोन महिने लागतील.
गोवा आरामात कधी.
ठीक आहे तुझं
<laughs> रात्रीच्या जेवणाला पाणी भाई दमलोय यार,
हे पाणी आहे.
हे घे घे.
दमलोय.
मास्टर, पुढे आता कोणतं दुकान लागेल?
हा
मी वडापाव खातोय.
नाही इकडचं नाही.
म्हण्या
हा पुढे नाही दुकान.
दुकान आहेत ना,
ग्लासा
हा हा
आहेत आहेत ना दुकान, ते मध्ये लागतं ते मोठं वालं.
ग्लासा
इकडे असतील ना, इकडे आता दुकान असेल तिथे.
वरच्या नका जाऊ.
अरे आता इकडे घ्यायची ना.
हा तिथे बाजूला गाड्या उभ्या होत्या.
दहा वेळा काय घेऊ काय घेऊ विचारावं लागतं यार.
मी मगाशी बोललो होतो ग्लास.
अरे तुम्ही आता एवढं सामान नाही तुम्हाला
आणि वडापाव खायला या आणि बाकीचं ऐकू नका हे काय बोलतात ते.
हॅलो.
हाच तो नराधम.
अरे भूक लागले, तुम्ही एका वडापावावर भागवताय.
आता माझं डोकं त्या ह्याच्यामुळे चालत नाही.
काय पाहिजे तुला बोल.
चायनीजला बसव ना.
चल हे काय द्या.
आम्हाला वाटलं त्याचा मामा चायनीजला बसवताय म्हणून हे हे सोडून आलेलो.
काय मी बेंचो गेला गेला सुरुवात करणार.
मित्रांनो वडापाव खातो आणि संकेतच्या घरी जातो.
तो अभी पहुंच गए.
आता अजून काय बाकी राहिलं नाही, द- दम नाही राहिला अंगामध्ये.
संपला.
हाँ
संकेतच्या घरी पोचलो आम्ही लोक. हालत बेकार, सर्व सामान इथे. हा एवढा
बावीस तासानंतर पोहोचलोय, बावीस तास, बावीस तास.
किती तासांनी पोचला? ओमकारची हालत बघूनच समजत असेल, असं वाटतंय दोन दिवस ड्राईव्ह करून संकेतच्या गावी पोचलोय. माझा अवतार तर हा, आमचा अवतार तर बघा.
तुम्ही आलटून पालटून जरा तरी करत होतात. बिचारा तो तर झोपत होता, डुलका मारतोय.
तुम्ही विचार करत असाल की संकेत एवढा किती लांब राहतो. संकेत लांब नाही राहत, आमचीच मस्ती आहे.
ते तुझं चार्जर लागलाय का बघा ते इकडे.
हा फायनली पोचलोय.
मला घरात समजत नाही.
आता भेटू आपण नदीवरती. यार जाम फ्रेश, म्हणजे कंटाळा आला, वैताग आलाय जाम.
नदी पे, हाँ नदी पे पूरा तेल सुर मारने के लिए जाएंगे हम.
आलोय, सामान तसा बाहेर ठेवलंय, पहिलं नदीवर पळायला बघतोय.
हेमंत कसं वाटतंय?
हालत जाम खराब झाली.
हेमंत तर लडाख ट्रिप मारून आलाय
आले आले कपडे काढून तसंच बसलोय, वाट बघतो नदीवर कधी संकेत घेऊन जातोय.
नदीवर जायला. आई गं आई गं. जाम हालत बेकार, माझे तर डोळे लाल झाले एकदम. हा. चला ड्रोन शॉट घ्यायचा, एक ड्रोन उडवूया. हे मित्र परिवार ट्यूब फुलवतायत कारण अं, नदीमध्ये उतरायचं आहे त्या लोकांना, कारण आमच्याकडे पोहणारे पब्लिक कमी आहे.
माझ्यासाठी हे दाखव, हे दाखव.
आणि हा बघा मध्ये मध्ये पाय घालायची सवय आज इकडे पण घालतोय. <laughs> पडला रे बाबा, पडला पडला.
व्यवस्थित ठेवा ना.
अरे व्यवस्थित.
हा बघा, ह्याला ओळखलात का? ह्याला ह्याला हा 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 माणूस, हा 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 ह्याला कुठेतरी बघितलं असेल तुम्ही. आप्पा पडेल? नाही नाही नाही, कर्नाटकमध्ये नाही, केरलामध्ये.
केरलामध्ये.
अरे अण्णा इटलीवाला.
हे जी गाडी बाईक आम्ही मॉडीफाय केली, काय बोललास आम्हाला?
मग इटलीचा धंदा इथे चालू केलात? हा, तुम्ही ह्याला
तुझी हायाबुसा
चार पैसा दिए हम लोग को
ओळखलातच असाल. आपला
तिच्या मागातला आहे,
नहीं दिए.
रान रेडा, रान माणूस आणि लाखों दिलों की धड़कन,
हजार रुपयाचा आहे ना हे मग.
तू बघितलंच नाही गाडी चालवली त्यानंतर
लड़कियों के जो सपनों में आता है वो अपना सबका आशिक संकेत सोलकर, अंधेरों का बादशाह.
स्टिकरिंग केली मस्त.
दिया चार पैसा हम लोग को नहीं.
संकेत भाऊ,
चांगलं.
तुमच्या ज्या फिमेल फॅन आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय बोलाल?
सवय आहे. लाखो दिलं सवय आहे.
<laughs> सर्वांना एक I love you तरी बोला, जे जे तुम्हाला.
आवाज अच्छा लगता है. नाही नको नको, एवढं नको.
हा माझ्या काय पण पकवतो रे, याचा
<laughs>
हा ना.
विश्वास नाही.
संकेत ब्लँकिस, संकेत एक ब्लँकेट.
संकेत, एक फ्लाइंग किस प्लीज तुझ्या फिमेल लवर्ससाठी.
संकेत हा, राहू द्या.
अरे
हे तिकडे
संकेत.
दे, हे बघा, हे हेही पप्पी भेटणार त्यांना.
इथे इथे
चाललोय नदीवर. पोरं एवढ्या लांबून आले दमून आणि सीधी सीधी निघालेत नदीवरती. काय जोक आहे पोरांमध्ये, कोण ऐकतच नाही. बापरे, एवढा दमलोय पण पोहायची उत्सुकतेने सर्व थकान उडून गेले. सर्वजण तयार झालेत. हे बघा बस, संकेतला आणायला जायचं, संकेतला टाकून आलेत. नाही, संकेतला आणायला जावं यार, काय तुम्ही लोक असे करता?
जा.
किती जण आहेत ते?
जावा संकेतला आणायला.
हे थांब मी.
ठीक आहे, ठीक आहे. बघणाऱ्यांनी नॉनव्हेज मध्ये घेऊ नका, व्हेज होतं. आणि आम्ही नदीवर पोहोचलोय आणि सध्या खायची तयारी चालू आहे, पोहायची तयारी पण चालू आहे. फक्त ड्रोन नाही फ्लाय करू शकत आहे, त्यामुळे सॉरी, एक पण ड्रोनचा शॉट नाही घेऊ शकत.
भूक लगी भूक लगी जोरों की भूक लगी.
आपण संकेतच्या गावाच्या घराच्या गावातल्या.